नांदेड में है और असा हिंदीमध्ये मेसेज त्यांना लिहून आला की तुमची तुम्हारी पूरी फैमिली पे हमारी नजर है और हमें बीस लाख कम से कम देने पड़ेंगे और तुरंत देने पड़ेंगे, असा मेसेज आला त्यांना. मेसेज आल्यानंतर परत परत रिपीट मेसेज आण्याची सुरुवात झाली आणि मेसेजमध्ये खूप स्पेसिफिक इन्फॉर्मेशन सुद्धा होता की आम्ही तुमच्यावर वॉच ठेवलेले आहे, तुमचे वडील इकडे जातो, तुमच्या दुकानमध्ये यांचा व्यवसाय आहे, तुमची जे तुमचे दोन्ही मुले आहे ते कुठे जातो, काय करतो, असा स्पेसिफिक इन्फॉर्मेशन टाइम वाईज त्यांना पाठवत होता आणि व्यावसायिक सुद्धा थोडासा घाबरला होता. पण ते आमची टीम ते चांगलं झालं, ते येऊन रिपोर्ट केला पोलीसला आणि लगेच आमची टीम सायबर अँटी एक्स्टॉर्शनची team in the leadership of additional S P Nanded हा त्यांनी लगेच तपासचे जे चक्र आहे ते चालू केला आणि हा आरोपी जे तक्रार आलाचे चोवीस तास नंतर चोवीस तासच्या आतमध्ये आम्ही आरोपीला निष्पन्न करून आणि त्यांना अटक पण केलेला आहे. त्यांच्याकडे एक जबरी चोरी त्यांनी केलेला होता मोबाईलचा, त्या मोबाईलचा वापर करून व्हॉट्सअप मार्फत ते खंडणीचा हा प्रकार सुरू केला होता. ते आरोपी अटक झालेला आहे आणि त्याच्याबद्दल थोडं डिटेल माहिती तुम्हाला प्रेस नोट मध्ये आहे. ते हा एक सिरियस ऑफेन्स होता. आम्हाला माहित नव्हता की ते खरंच शूटर आहे किंवा कसा. तुम्हाला माहित आहे की रिंदा का नाम लेके कैसे यहाँ पे बहुत लोगों ने एक्सटॉर्शन लिया है. मागच्या वेळी सुद्धा आम्ही एक असंच ऑन the spot trap करून आरोपीला पकडला होता आणि ते फायरिंग सुद्धा झाली होती. मागच्या वेळी सोनखेड पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल झाला होता. ते पण असेच फेक कॉल होता पण रिंदाच्या नामचा वापर करून. तसेच यावेळी सुद्धा हा एक रिंदाच्या नावचा वापर करून फेक कॉल म्हणून पण एक्स्टॉर्शनची प्रक्रिया त्यांनी चालू केली होती. ते आरोपी अटक झालेला आहे. त्याच्याकडून मोबाईल वगैरे जे वापरत होता ते पण आम्ही रिकव्हर केलेली आहे. ते हा फर्स्ट मुद्दा होता, एक सेन्सेशनल होता आणि ते चांगली कामगिरी करून आमची सायबरची टीम ज्यामध्ये की P I Chauhan Saheb, P S I Chauhan सायबरची, आमची ॲडिशनल एस पी आणि एल सी बीची टीम घोगरे साहेब यांनी खूप चांगली कामगिरी करून आणि विदिन the limited time हा कामगिरी केला होता. आता नेक्स्ट आहे हा कंधारमध्ये जे मर्डर झाला त्यामध्ये सी आर नंबर आहे four thirty six oblique two zero two four.
त्यामध्ये एक ब्लाइंड मर्डर होता स्टार्टिंग मध्ये. ते गाव जे आहे, गाव पासून जे शेतमध्ये बॉडी मिळाला ते जवळपास दोन किलोमीटर, एक से दोन किलोमीटर असा लांब आहे आणि एकदम सुनसान नो मेन्स एरिया. त्या शेतपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही फोर व्हीलर घेऊन पोहोचणार नाही असा सिच्युएशन आहे. ते बाईकवर किंवा तुम्हाला पायी पायी जावं लागेल. तो त्या नोमेन्स एरियामध्ये शेतमध्ये आम्हाला बॉडी सापडली होती आणि बॉडीचा जे फेस होता ते दगड मारून मोठा फेस डिस्टॉर्ट झाला होता आणि लेडी होती चाळीस वर्षाची. एक सेन्सेशनल ब्लाइंड मर्डर, ते एक चॅलेंज होता, पण ते लगेच आम्हाला माहिती मिळाला आणि आमची टीम, सिनियर ऑफिसर्स इन्क्लुडेड, एलसीबीचे दोन टीम संध्याकाळी तिकडे पोहोचला, रात्रीपर्यंत तिकडेच होता आणि ते पण रेकॉर्ड टाइम मध्ये आम्ही केस डिटेक्ट करून ते जे आरोपी आहे ताब्यात घेतला, त्यांची करून सीन रिक्रिएशन आणि कन्फेशन सुद्धा त्यांची आमच्या मिळाला आहे, त्यामध्ये सुद्धा यश आलेली आहे. त्याचे डिटेल तुमची प्रेस नोट मध्ये आहे. मोटिव्ह होता हा थोडासा युनिक मोटिव्ह की सहा वर्षा आधी त्यांची बायको जे आरोपी आहे ते सोडून गेलेली होती आणि याच्या जो दोष है उसको लगता था कि जो ये मयत है इसी ने उसको सिखा पढ़ा के मोबाइल देके ऐसे वैसे प्रवृत्त केलेला आहे सोडण्यासाठी. तो त्याचा राग त्यांच्या मनात होता. पण ते मोमेंटरीली आता कसा झाला हा एक क्वेश्चन आहे की ते सहा वर्षापासून गेली होती, आता कसा? ते आता असा झालेला होता की वीस दिवसापूर्वी, जवळपास वीस दिवसा एक महिनापूर्वी ते परत आली होती. त्याचे मुलगाचे लग्न होता, त्यामुळे ते परत येऊन जवळपास काही दिवसात त्याच्या घरात राहिली आणि नंतर सुद्धा ते थांबली नाही. ते पूर्ण परिवार त्यांना सांगत होता लेडीला की तुम्ही थांबा, आता जाऊ नका, पण ते थांबली नाही आणि परत निघून गेली. तो त्यासाठी त्यांना होता की नहीं, इसी लेडी ने फिर से मेरे घर में आके उसको सिखाया पढ़ाया और उसको टिकने नहीं दिया. तो असा जसा मूवी मध्ये आम्ही करतो, प्रत्येक डे ते काउंट करत होता की आज दोन दिवस झाला जे आमची बायको गेलेली आहे परत येऊन, तीन दिवस झाला, चार दिवस झाला. आता सुद्धा इंटरोगेशन मध्ये काल सांगत होता एकोणतीस दिवस झालेली, आज ते आमच्या इंटरोगेशन मध्ये माझ्या चेंबर मध्ये ते सांगत होता आज तीस दिवस झालेला आहे. तो असाचे डे डे काउंट करत होता आणि त्याच्या डोक्यामध्ये असा राग होता. ते सुद्धा निष्पन्न झालेला आहे फॉर्च्युनेटली आणि आरोपी अटक आहे त्यामध्ये.
नेक्स्ट मुद्दा आहे जे भाग्यनगर, हा भाग्यनगर डीबी टीम आणि भाग्यनगर पी I त्यांनी चांगली कामगिरी करून एक पाच घरफोडीचे गुन्हे यामध्ये डिटेक्ट झालेली आहे. जवळपास सतरा तोले सोने आम्ही आतापर्यंत रिकवर केलेले आहेत, वन सेव्हन्टी वन ग्रॅम्स, आणि त्यामध्ये सुद्धा पाच घरफोडीचे गुन्हे उघड झालेली आहे. अजून काही गुन्हा जे भाग्यनगरचे इतर कोणतेही पोलीस स्टेशनचे राहणार त्या उघड होण्याची शक्यता आहे, त्यामध्ये रिकव्हरीचा प्रमाण ह्यामध्ये वाढू शकतो. त्याबाबत आम्ही पी सी आर घेणार आणि पी सी आर मध्ये त्यावर पुढील तपास सुद्धा होणार. तो हा डिटेक्शन रिकव्हरी बाबत मी डीबीची टीम आणि भाग्यनगरची टीमच्या अभिनंदन करतो आणि मला वाटतो आशा आहे की अजून ह्यामध्ये गुन्हा उघड होणार. त्याबाबत सुद्धा प्रेस नोट तुम्हाला दिलेला आहे, त्यामध्ये डिटेल आहे. पाच जे घरफोडी ह्यामध्ये जे आहे, एक घरफोडीचा सी आर नंबर आहे, अजून चार घरफोडीचा सी आर नंबर ह्यामध्ये आलेला नाही, पण त्यामध्ये आता पूर्णपणे रिकव्हरी झालेली नाही, ते प्रक्रिया चालू आहे. ते झाल्यानंतर मी प्रेस नोट मध्ये परत डिटेल एक बार देणार. एक सायबरच्या प्रेस नोट पण आहे. सायबरमध्ये रेग्युलरली जे आमची मोहीम चालू आहे की जे मोबाईल चोरी गेलेला आहे किंवा जे मोबाईल गहाळ झालेली आहे, आमची प्रयत्न असतो की ते सर्व मोबाईल ट्रेस करून त्याची जे रिअल ऑनर आहे त्यांना मिळायला पाहिजे. आणि तसेच आमचे नेहमी लक्ष राहतो की जे सायबर क्राईम असतो ते सायबर क्राईम मध्ये जे पैसे गेलेले आहे त्या रिकव्हरी झाली पाहिजे. मागच्या वेळी सुद्धा आमची एक चांगली चांग, काम, चांगली कामगिरी होऊन जवळपास साठ लाख रुपये रिकवर किए थे हमने. आणि मागचे दहा पंधरा दिवस मध्ये असा पाच रिकव्हरी झालेली आहे सायबर क्राईम मध्ये. अमाऊंट छोटा छोटा आहे, जास्त मोठी अमाऊंट नाही, पण पाच असा रिकव्हरी होऊन जे रिअल बेनिफिशियरी होता त्यांना परत आम्ही दिलेला आहे. त्याची पाच हा तक्रार क्रमांक आणि फसवणूक झालेली रक्कम, परत मिळालेली रक्कम हा सर्व प्रेस नोट मध्ये आहे. जवळपास सिक्स्टी पर्सेंट रिकव्हरी आम्ही केलेला आहे आणि परत नंतर फोर्टी पर्सेंट सुद्धा रिकव्हरी हा पाच गुणामध्ये होणार. तसेच जवळपास वन ट्वेंटी फाईव्ह मोबाईल आम्ही आज परत करत आहोत, ज्याची की मुद्देमाल value seventeen lakh seventy three thousand आहे. असं जवळपास एटीन लॅक्सची मोबाईल आम्ही परत करत आहोत जे जे बेनिफिशियरी आहे. तर याबद्दल सुद्धा आमची सायबरची एक छोटी टीम आहे, पण ते खूप इफेक्टिव्ह टीम आहे. ते मध्यंतरी काही आमचे लॉ अँड ऑर्डर मध्ये सुद्धा त्यांची वापर मी केलेला आहे. जे हेटफुल पोस्ट असतो किंवा असा पोस्टवर त्यांची खरंच एक चांगली कामगिरी असतो की ते नेहमी मला पाठवतो त्यांची बाबत डिटेल की कोण परभणीचा मुद्दा असो किंवा अजून कोणीही त्यामध्ये कोण कोण काय काय पोस्ट करतो त्याच्यावर सायबर सुद्धा खूप ऍक्टिव्ह झालेली आहे आणि आमची कारवाई त्याच्यावर सुद्धा चालू आहे. त्याबद्दल मी सायबरची टीम, आमची P I, P S I आणि जे खूप ऍक्टिव्ह आमची सायबरची टीम आहे, स्टाफ, त्यांची पण अभिनंदन करतो. आणि शेवटचा एक देगलूरचा आहे, जे तुम्हाला ऑलरेडी माहिती मिळाला आहे की आमची देगलूरची पोलीस स्टेशन हा उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन मध्ये नाव त्यांचे लिस्टमध्ये नाव आहे. त्याबद्दल हा जे कारवाई आहे हा इयर आहे टू थाउजंड ट्वेंटी टू हा इयर साठी आहे. त्यांची जे रिपोर्ट पाठपुरावा दोन हजार तेवीस मध्ये झाला होता आणि त्याबद्दल जे तत्कालिक आमचे P I S D P O होता त्यांची मी अभिनंदन करतो. आणि मला वाटतो की आम्ही आवाहन करतो आमची देगलूर पोलीस स्टेशनची सध्याची जी टीम आहे ते सुद्धा असेच परफॉर्मन्स ते कायम ठेवतील याबद्दल प्रयत्नात आम्ही राहणार. The best police station मध्ये नाव आहे. हा फक्त पोलीस डिपार्टमेंटसाठी नाही, हा नांदेडसाठी सुद्धा एक चांगली गोष्टी आणि अभिनंदनची गोष्टी आहे. त्याबद्दल मी देगलूर सिटी आणि देगलूर पोलीस स्टेशन दोन्हींना अभिनंदन करतो. आणि शेवट एक लास्ट आहे बिलोली, जे ऑलरेडी प्रेस नोट आम्ही दोन तीन दिवसा अगोदर दिला होता. हा बिलोली पोलीस स्टेशन मध्ये गोवंशची सुटका याबाबत गुन्हे दाखल झाला होता, पण त्या गुन्ह्यावर आपण थांबून नाही, त्या गुन्ह्यामध्ये चांगली तपास चालू आहे. त्यामध्ये जवळपास चौदा आरोपी आम्ही नाव निष्पन्न केलेला आहे आतापर्यंत. जे एफ आय आर होता त्यामध्ये फक्त दोन नाव होता, पण त्या तपासमध्ये आतापर्यंत चौदा नाव निष्पन्न झालेला आहे. आणि ह्या आरोपीचे सहभाग अजून कोणकोणत्या ठिकाणीचे गुन्हेमध्ये आहे त्यावर सुद्धा वर्कआउट चालू आहे. त्यामध्ये सात आरोपी ऑलरेडी अटक पण आहे आणि ते सात आरोपीच्या दहा दिवसची पीसीआर आम्ही घेतलेली आहे. दो दिवसचा पीसीआर ऑलरेडी मिळाला होता, त्यांना बार करून दहा दिवसची आता पीसीआर मध्ये आरोपी आहे सात आरोपी, पण ते टोटल चौदा आरोपी निष्पन्न आहे. त्यांची धरपकडची प्रक्रिया चालू आहे आणि यामध्ये सुद्धा अजून काही गुन्हा निष्पन्न होऊ शकतो, रिकव्हरी सुद्धा होऊ शकतो. ते असा सहा एकंदरीत आमची प्रेस नोट मध्ये इन्फॉर्मेशन तुमच्या सोबत शेअर करण्याची एक प्रयत्न होता. आणि याबद्दल जर काही क्वेश्चन असेल किंवा सजेशन असेल तर तुम्ही देऊ शकतो आता.
खंड खंडणीचे प्रकार अजून चालू आहेत, काय सांगा?
नाही, असा आमचे निदर्शनास आतापर्यंत काही असा आलेला नाही. एकच हा केस होता. आणि मीडिया कडे मी आवाहन सुद्धा करतो की नांदेडमध्ये जर असा कोणीही प्रकार जर असेल, खंडणी फोन पे या आके भी कोई फिजिकली जर डिमांड करत असेल की तुम्ही चंदा द्या, असा असा नियोजन आहे, असा पण सुद्धा फोर्सफुली डिमांड ऑफ मनी हा एक्स्टॉर्शन आहे आणि हा पोलीस डिपार्टमेंट किंवा कोणीही नांदेडकर खपून घेणार नाही अशी आमची भूमिका आहे. आणि यापर्यंत एकच हा गोष्टी आमच्या निदर्शनास आला होता, त्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. यापुढे सुद्धा आम्ही एकदम स्ट्रॉंगली आवाहन करतो की कोणी ज्या नाव घेऊन मी एक्स वाय झेड यांचा शूटर आहे, यांचा माणूस आहे, असा जर तुमच्याकडून फोर्सफुली डिमांड कोणी करत आहेत तर तुम्ही या तक्रार द्या, गोपनीय तक्रार द्या आणि आम्ही त्यांच्यावर स्ट्रॉंग कारवाई करून निष्पन्न करणार, असा आमची डिपार्टमेंटची सध्या भूमिका आहे.
या आरोपीचं काही रेकॉर्ड आहे का तुम्ही पकडले?
नाही, यांच्या काही रेकॉर्ड नाही. हा फ्रेश फर्स्ट ऑफेन्स होता त्यांचा.
त्याला काही पैसे वगैरे दिले का त्यांनी व्यापाऱ्याने अगोदर काही?
नाही, आम्ही नियोजन वगैरे करून ठेवला होता की त्यांना ट्रॅप वगैरे करणार, पण ते पैसा आतापर्यंत दिले नाही. त्याला एकदम रेकॉर्ड टाइम मध्ये चोवीस तास मध्ये मी त्यांना अटक केलेलं आहे.
हिच्यासोबत आणखी टीमचे कोणी आहेत का त्यासोबत सहभागी?
हा, ते आतापर्यंत तो दिसला नाही तपासमध्ये, प्रायमा फेसाई जे तपास आहे, पण अजून तपास चालू आहे. आपण थोडासा वाईड करू, कोणी त्यांच्या सोबत असेल, मदत करत असेल किंवा कोणी फेलिसिटेट करत असेल तर त्याच्यावर सुद्धा नाव घेऊन कारवाई होणार. पण आतापर्यंत एकच आहे, अलोन वुल्फ होता.
सावरगावचे काय आरोपी पकडले का? कंधार तालुका सावरगाव अल्पवयीन मुलीचे प्रकरण, आरोपी बरेच आहेत.
कोणता केस बाबत हा?
अल्पवयीन मुलीचे प्रकरण, नाही, अल्पवयीन मुलीचा विवाह झाल्याचं प्रकरण, आरोपी बरेच आहेत.
हा, त्यामध्ये गुन्हा वगैरे दाखल झालेला आहे, त्याच्यावर कारवाई आहे, त्या मी माहिती घेतो त्याच्याबद्दल.
सर, एक साल में आपके पास क्या क्या इंक्वायरी हुई, कितने केसेस में कन्विक्शन हुआ, उसके डिटेल भी दीजिए.
हा, तुमचा क्वेश्चन एकदम बरोबर आहे. आमची पण तेच प्रयत्न होता आज की थोडासा एक summary of year two thousand twenty four तुमच्याकडे दिला पाहिजे, पण अजून तीन चार गोष्टीमध्ये ते होऊ शकला नाही. ते आम्ही तुम्हाला एक समरी प्रेस नोट मध्ये देणार पुढे की दोन हजार तेवीस मध्ये आमची काय कामगिरी झालेली आहे, क्राईमची काय स्टॅटिस्टिक्स होता आणि डिपार्टमेंटकडे काय काय कामगिरी नोट मी देणार. सध्या ते फिगर आमच्याकडे नाही.
सर, काल शिवाजीनगरला धान्याची मोठी कारवाई झाली, त्याच्यामध्ये नेमके आरोपी कोण आहेत, काय ते निष्पन्न झाले का?
ते जर गुन्हा दाखल होतो तो त्यानंतर आरोपी होतो.
गुन्हा दाखल.
ठीक आहे, गुन्हा दाखल नाही सध्या. आम्ही ते राशनची काम कारवाईमध्ये तुम्हाला माहित आहे की आम्ही फर्स्ट तहसीलदारला एक लेखी रिपोर्ट देतो, ते पंचनामा करून त्याची काय रिपोर्ट आहे त्यावर आपण कारवाई होणार. जर एफ आय आर दाखल होते ते आरोपी बनणार.
मग अर्धापूरमध्ये असाच गुन्हा दाखल झाला, त्याची काही माहिती आली का तहसीलकडून?
अर्धापूरमध्ये सेपरेट थोडासा केस होता. अर्धापूरमध्ये काय ते एक चिटिंगच्या सारखा केस होता की जे त्यांचे जे पेपर्स होता त्यामध्ये चुकीचा पेपर होता ते, त्यामुळे आम्ही लगेच गुन्हा दाखल करण्याची आमच्याकडे पॉवर होता.
पण तहसीलची काही माहिती?
पण तहसीलमध्ये रिपोर्ट मला वाटतो आला होता. रिपोर्टमध्ये होता असा होता की ते राशनचा अनाज नाही. मी परत एक बार खात्री करतो त्यावर.
चला, ओके.
थर्टी फर्स्ट काय नियोजन?
सॉरी,
थर्टी फर्स्ट नियोजन काही म्हणजे पोलीस.
हा नाही, ते एक राहून गेला. बरोबर आहे, बरोबर आहे, ते बरोबर आहे. दोन मिनिट फक्त, ते राहून गेला होता.
हां हां पत्रकार परिषद S P office, S P office पत्रकार परिषद काय झालं?
ते एकदम आमचे प्लॅनिंग मध्ये होता. ते thank you रिमाइंड करण्यासाठी. एकतीस डिसेंबर साठी आमची आणि तीस पासून तीस रात्री पासून आमची नाकाबंदी वगैरे करण्याची प्लॅनिंग आहे यावेळी.
काय आलं बोल की झाली पत्रकार रिपोर्ट आहे ना.
एकतीस तारीख तुम्हाला माहित आहे जे शासनने वेळ सुद्धा भरून घेतलेला आहे, पण आमच्याकडे खूप स्ट्रिक्टपणा हा इन्फॉर्मेशन आहे की कोणीही मद्यपान करून दारू घेऊन रास्तेमध्ये इथे इकडे तिकडे फिरणार नाही, ड्रंक ड्रायव्हिंग करणार नाही, हुल्लडबाजी करणार नाही.
मला सकाळी आणून मला आठवण करून दे. मोबाईल सोबत न्यावं लागते.
हा नांदेडमध्ये सिटी असो किंवा तालुका प्लेसेस हा अलाव करणार नाही. आमचे फोर्स जवळपास सर्व पोलीस स्टेशनचे आरसीपी आणि जवळपास दहा पंधरा स्ट्रायकिंग आमची हेडक्वार्टरची हा ऑन रोड राहणार त्या दिवशी. एस पी ऑनवर्ड्स पोलीस कॉन्स्टेबल पर्यंत आम्ही सर्व त्या दिवशी ऑन रोड welcome करण्यासाठी राहणार. तुम्ही जर दिसणार त्याच्यावर कारवाई होणार, पण तुम्ही अगर पीसफुली सेलिब्रेट करत आहे तर खूप welcome. पण हुल्लडबाजी, दारू पिऊन इकडे तिकडे फिरणार, बाईकवर स्टंट करणार, यासाठी आम्ही welcome करण्यासाठी रोडवर उभे राहणार. त्याबद्दल स्पेसिफिकली बंदोबस्त अंदाज जवळपास वन थाउजंड आमचे स्टाफ ऑफिसर सर राहणार ऑन रोड. दारू पिऊन फिरण्याच्या व्यक्तीवर कारवाई करण्यासाठी ब्रेथ एनालायझरची कॅलिब्रेशन वगैरे करून आम्ही ठेवलेलं आहे. ते प्रत्येक ठिकठिकाणी आमची ब्रेथ एनालायझरची इन्स्ट्रुमेंट, ट्रॅफिकचे कार्य कर्मचारी आणि आमचे पोलीस स्टेशनचे कर्मचारी राहणार. अननेसेसरी ट्रिपल सीटवर इकडे तिकडे फिरणार यांच्यावर कारवाई होणार. नाकाबंदी आणि आमची स्ट्रायकिंग फोर्स याबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी इन्फॉर्मेशन दिलेला आहे. हा तीस तारीख पासून, तीस तारीख आणि एकतीस तारीख दोन्ही रात्री आमची नाकाबंदी ऑल आउट सारखा राहणार. एस पी टू पी सी असा आमची एक मोहीम राहणार तीस आणि एकतीस. एस पी पासून पोलीस कॉन्स्टेबल पर्यंत ऑल आउट आम्ही ठेवणार तीस आणि एकतीस.